मैत्रिणींनो, बघू शकता घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने फक्त कागदाचा आहे, प्रिंटेड कागद म्हणजे जो कलरचा कागद असतो तसा कागद आहे आणि त्या कागदाचा आपली जी चित्रकलाची वही असते ना, तर त्याच्या त्याच कागदापासून हे अशा पद्धतीने जे आकाश कंदील आहे जो मी बनवलेला आहे तो वेदिकाच्या हातात आहे आणि ती आता याला कुठे घेऊन जाणार आहेस वेदिका?
तुम्हाला पण असंच अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी आकाश कंदील बनवायचं असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत कंटिन्यू बघत राहा.
नमस्कार सर्वांना सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. येणाऱ्या दीपावलीच्या तुम्हा सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा. थंबनेल बघून कळलेलाच असेल की आजचा जो टॉपिक आहे तो कशा संदर्भात आहे. तर दिवाळी आहे म्हटल्यावर आपण प्रत्येकजण घरी विकत आकाश कंदील आणतो आणि छोटे छोटे बॉक्स, जे छोटे छोटे जे आकाश कंदील असतात तर ते मोठ्या बॉक्समध्ये असतात, बारा किंवा सहा असं पॅकिंग भेटतं, ते डझनावर वगैरे असतं. तर ते कुठूनही न आणता आपण छोटे छोटे आकाश कंदील अगदी घरच्या घरी रंगीबेरंगी कागदातून कशा पद्धतीने बनवू शकतो तर ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आहे ना, इथे मी वेगवेगळे कलर घेतलेत, यातले मला वाटतंय मी दोन ते तीन कलर यूज करेन, पण तुम्हाला दाखवते. हा एक कलर आहे आणि हा एक आहे, हा जो आहे तो रेड आहे, पण वेदिकाचं म्हणणं याला ॲपल कलर ॲपल कलर म्हणायचं. ग्रीन आहे, ऑरेंज आहे आणि त्यासोबत येल्लो आहे. तर असे हे पाच रंगांचे मी जे कागद भेटतात कुठल्याही स्टोअरमध्ये भेटतात हे, तर तिथून हे वेदिकाच्या पप्पांनी आणलेले आहे. हे एक लागणार आहे चिटकवण्यासाठी आणि कात्री एक लागणार आहे. साहित्य फक्त एवढंच लागणार आहे. अगदी आपण घरच्या घरी खूप छान पद्धतीने छोटे छोटे आपण डेकोरेशनसाठी जे आकाश कंदील आहे ते बनवू शकतो. तर ते कसे बनवायचे, चला तर आपण व्हिडिओ सुरुवात करूयात. आता वेदिकाच्या स्कूलमधून सांगितले, त्यांच्या शाळेत दिवाळी सेलिब्रेशन करायची, तर त्यांनी त्यांच्या मिसनी सांगितले की बनवून आणायचं, तर बनवणारच आहे, तर व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर करते आणि तिचाही फायदा होईल, माझाही होईल. चला व्हिडिओ स्टार्ट करूयात आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी पाच मिनिटातच तुम्ही हे जे आकाश कंदील आहे ते तुम्ही बनवू शकता अगदी घरच्या घरी. एक नाही तर तुम्ही बारा, दहा, वीस जेवढे बनवायचे, शंभर तेवढे तुम्ही बनवू शकता एकदम सोप्या पद्धतीने. चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. अगदी सोप्या पद्धतीने आकाश कंदील कसं बनवायचं तर तुम्हाला मी साहित्य दाखवलेलंच आहे. कागद घेतलाय, कट करते आणि त्याला छान फोल्ड करायचं आहे, मग कट करायचं आहे. आणि बघू शकता एक मी ऑरेंज कलरचा कागद घेतला आहे, येलो कलरचा जो कागद आहे, पिवळ्या रंगाचा जो कागद आहे तोही मी छोटासा तुकडा असा कट करून घेतला आहे साईजमध्ये आणि तो मी इथे चिटकवून घेते ऑरेंज कलरच्या कागदाला, दोन्ही साईडने चिटकवून घेते, जेणेकरून ही जी छोटीशी अशी डिझाईन बनणार आहे ना ते एकदम आकर्षक आणि छान दिसेल. आणि फेविकॉकच्या साहाय्याने आपल्याला हे सगळं चिटकवून घ्यायचं आहे. तर बघा असं चिटकवून झालंय आणि याला फोल्ड करायचं म्हणजे
उलटी साईड करायची आहे. आता उलटी साईड म्हणजे कोणती ती म्हणाल तुम्ही, जे चिटकवलं आहे ना ती साईड आहे ना वरती दिसली पाहिजे अशा पद्धतीने घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे चिटकवलं आहे ते फेविकॉलच्या साहाय्याने कागद एकमेकाला चिटकू नये याची काळजी घ्यायची आहे. आणि फॅन चालू असल्यामुळं हे जे कागद आहे ते उडत आहे, हलत आहे, मला कातर कट करताना त्रास होतोय, पण हे सुकलंही पाहिजे तेवढंच गरजेचं आहे, कारण की माझं बाळ झोपलंय आणि त्याच वेळेत मी हे सगळं काम असं करू शकते याच्यासाठी. आणि कात्रीच्या साहाय्याने अलगद अलगद असा फोल्ड करून मध्ये रेष ओढून, म्हणजे हाताने फोल्ड करायची, रेष ओढायची आहे हातानंच, असं फोल्ड करून एका रेषेत सगळं दिसलं पाहिजे. आणि मग या पद्धतीने आपण याला कट करायचं आहे. आणि तुम्हाला वाटेल रेष वडायची म्हणजे हाताने असे पेनाने वगैरे रेष वडायची नाही, आपल्या हाताने एका रेषेत हा जो कागद आहे तो फोल्ड झाला पाहिजे, त्याची घडी आली पाहिजे, म्हणजे त्याची जी डिझाईन आहे आकर्षक दिसेल. आणि आकाश कंदीलची जी डिझाईन असते, मध्ये जे डिझाईन येते तर ते फुगल्यासारखं जे दिसतं ते एकदम छान आणि आकर्षित असं दिसावं, अगदी आपण विकत आणल्यासारखं असं दिसावं हे जर का वाटत असेल तर कात्रीचा जो उपयोग आहे तो खूप हल अलगद हाताने आणि नाजूक असा करायचा असतो. आता इथे मी दोन्ही साईडने वरतीच फक्त थोडा थोडा फेविकॉल चिटकून दिला. आता तुम्हाला स्टॅपलर वगैरे मारायचं असेल तर मारू शकता, पण मी म्हणेल फेविकॉलच लावून घ्या. आणि मी लावून घेतलाय, मध्ये लावायचा नाही, कारण की तिथे सुद्धा आपल्याला जो आकाश कंदीलचा जो मधला भाग आहे तो फुगतो, तर त्याची जी डिझाईन आहे ती चिटकून बसायला नको, याच्यासाठी मध्ये अजिबात कुठेही फेविकॉल लावायचा नाही. वरच्या आणि खालच्या साईडने, म्हणजे जिथे आपण येलो कलरचा कागद चिटकवला आहे त्याच साईडने फक्त आपल्याला फेविकॉल लावून घ्यायचा आहे. आता एक कागद मी असाच फाडून घेतला आणि वरती लावला, म्हणजे जे की आपल्या हातात येईल आकाश कंदील असा. आता इतकं तुम्ही बनवून एवढे छोटे छोटे बनवून घरात लावले तरीही चालेल, पण वेदिकाचं म्हणणं होतं की एवढं नको आहे आणि माझंही म्हणणं होतं एवढं बास, तिला अजून खाली झिरवाळ्या वगैरे लोंबल्यासारख्या छान असं पाहिजे होतं. तर बघू शकता एवढं सुद्धा किती छान घेरदार असा आकार आलेला आहे आणि भारी वाटतं एकदम हातात घेतलं की. आता तिने हा कागद दिला, मी नको म्हणत होते गुलाबी कलरचा, पण तिचं म्हणणं होतं की हाच कलर पिंक कलर तिच्या आवडीचा आहे आणि ह्याच कलरचं लावायचं. बरं म्हणलं तुझ्यासाठीच बनवायचं आहे तर तुला कशाला नाराज करायचं. तिच्याच आवडीचा कागद घेतला आणि तोही मी छान असा व्यवस्थित कट करून घेतला. आणि एडिटिंग करताना व्हिडिओ बनवताना थोडासा इकडे तिकडे झाला असेल, कारण की माझं मी स्वतः केलं आहे ट्रायपॉडच्या साह्याने आणि मला दिसत नव्हतं मी काय करते ते. इकडं मी माझं काम चालू होतं आणि तिकडे व्हिडिओ चालू होता असं होतं. आणि त्यातल्या त्यात मोबाईलमध्ये स्पेस कमी पडतोय, म्हणजे व्हिडिओ क्लीनअपचं ऑप्शन सारखं येतोय, व्हिडिओज होत नाही, त्याच्यामुळं थोडंसं इकडं तिकडं झालं असेल, प्लीज क्षमा असावी. पण व्हिडिओ खूप माहितीपूर्ण आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, बघत राहा. इथेही मी कात्रीच्या साह्याने छान असं एक कट करून घेतलं आणि खूप जास्त लांब नाही कट केलं. आता लावल्यानंतर आपलं जे आकाशकंदील बनवले ना त्याला लावल्यानंतर मी जे राहिलेलं आहे ते कट करून घेणार आहे. आणि इथे मी फेविकॉल लावून घेतला, हे कट करून झालं. आणि इथे मी आता आकाशकंदील जे आहे त्याच्यावर आता मी झोपवणार आहे त्या आकाशकंदीलला, म्हणजे खालची जे साईड आहे त्याला चिटकवली येईल.
तर बघू शकता आता मी त्याच्यावरती ठेवलं आहे आणि याला मस्त असं गोल करून याला असं चिटकवून घेईल. आता तुम्हाला जर का आतल्या साईडने लावायचं असेल तर लावू शकता. मला कम्फर्टेबल वाटलं वरच्या साईडने, कारण की मी फर्स्ट टाईम बनवते आणि सो तुमच्यासोबत शेअर केला आहे तर याच्यासाठी. आता राहिलेलं जे होतं थोडं थोडं कात्रीने मी कट करून घेतलं, जेणेकरून ह्याची जी डिझाईन आहे या झिरमळ्याने अजूनच आकर्षक आणि मोहित करून जाईल, मनाला एकदम प्रसन्न वाटणारं. कारण की दिवाळीमध्ये आकाशकंदील आणि दिव्याशिवाय शोभा नाही असं म्हणतात. दिवे आणि आकाशकंदीलला खूप दिवाळीत महत्त्व आहे. पार तुळशीच्या लग्नापर्यंत हे जे आकाशकंदील आहे आपण घरात ठेवतो तोपर्यंत काढत नाहीत. अगदी मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत काही काही लोक हे आकाशकंदील जे आहे ते घरातील काढत नाहीत. एवढं आकाशकंदीलला आणि आपल्या दिव्यांना खूप जास्त हिंदू धर्मामध्ये तर महत्त्व आहे. दिवाळीचे पाच दिवस खूप महत्त्वाचे आहे आणि त्या वेळेत आपण फराळ वगैरे बनवायला लागतो. त्यावेळेत आकाशकंदील तर काय आपल्याला बनवायला वेळ नसणार आहे, म्हणूनच आत्ताच बनवून ठेवा आणि हा व्हिडिओ आपल्या पाच मैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मैत्रिणींनो बघू शकता घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने फक्त कागदाचा आहे, प्रिंटेड कागद म्हणजे जो कलरचा कागद असतो तसा कागद आहे आणि त्या कागदाचा आपली जी चित्रकलाची वही असते ना तर त्याच्या त्याच कागदापासून हे अशा पद्धतीने जे आकाशकंदील आहे जो मी बनवलेला आहे तो वेदिकाच्या हातात आहे आणि ती आता याला कुठे घेऊन जाणार आहेस वेदिका?
शाळेत.
कधी?
काल.
<laughs> काल नाही, मिसने जेव्हा सांगतील ना तुम्हाला घेऊन या शाळेत तर त्या दिवशी ती घेऊन जाणार आहे. मम्मीने बनवलेला कसा वाटला ग?
छान, एकदम कमाल.
कमाल.
हा, एकदम नंबर.
होय का? एकच नंबर का?
हा हा हा.
छान छान छान. चला आता अडकवू, कुठं अडकवती?
एक तिथं.
अच्छा,
आणि दुसरा वाला
एकच बनवलाय बघ.
अगं बाई बाई मम्मी, हा हा आता दिस-
तर बघू शकता मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपलं जे कंदील आहे ते बनवून झालेलं आहे. आता तुम्हाला दाखवते मी. वेदिकाने धरले, हे बघा असं. आता हाता जो हा वेदिका हात काढ, ह्याचा जो शेप आहे तो असा तुम्ही बघू शकता आणि यामध्ये एक बल्ब सोडून दिला की झाला आपला आकाश कंदील तयार.
दे दे दे.
तर बघू शकता कसलं भारी वाटतंय. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना सस्नेह नमस्कार. वेदिका बाय कर सर्वांना.
Bye, see you, take care.